नमस्कार मित्रांनो, पुणे हे ऐतिहासिक शहर म्हणून ओळखले जाते. या शहराला छत्रपती शिवाजी महाराजांपासून पेशव्यांपर्यंतचा इतिहास लाभला आहे. तुम्हाला माहिती आहे, पुण्यामध्ये पांडवांचं वास्तव्य होतं. तुम्हाला वाटत असेल हे कसं शक्य आहे, पण हे खरं आहे. पुण्यातील अशाच बाणेरसारख्या वेल डेव्हलप भागात एक पांडवकालीन लेणी आहेत. हाच एक मोठा पुरावा आहे. मित्रांनो, पुण्याच्या पश्चिमेकडील भाग म्हणून बाणेरला ओळखला जातो. पूर्वी हा भाग पुण्याचा उपनगराचा भाग होता. असं म्हणतात की प्रभू श्रीरामाने बाणासूरचा वध याच गावामध्ये केला, म्हणून या गावाला बाणेर असे नाव पडले. यालाच पुष्टी देणारी गोष्ट म्हणजे बाणेरमधून वाहणारी राम नावाची नदी. जसा बाणेरचा रामायणाशी संबंध येतो तसाच पांडव काळाशी येतो. आज आपण याविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बाणेश्वर लेणी बाणेरमधील या भैरवनाथ मंदिराच्या आवारात एक समाधीशिळा आणि वीरमळ आपल्याला पाहायला मिळतात. तसेच येथे एक दगडी सुंदर दीपमाळा देखील आपल्याला पाहायला मिळते. पण येथील बाणेश्वर लेणी सर्वांचे लक्ष वेधून घेते. लेणीमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला इंग्रजी व्ही अक्षराच्या खडकातून प्रवेश करावा लागतो. या बाणेश्वर लेणीमध्ये 3 गुहा कोरलेल्या असून या गुहा 6 खांबावर आधारलेल्या आहेत. यापैकी डाव्या बाजूवर गुहेवर आपल्याला पाण्याचे कुंड दिसून येते. हे पाण्याचे कुंड अर्जुनाने बाण मारून निर्माण केले आहे अशी आख्यायिका आहे. आपल्या गुहेमध्ये भगवान शंकराची पिंड आपल्याला पाहायला मिळते. यावरून हे लेणीमधील गर्भगृह आहे हे आपण म्हणू शकतो. त्यातील तिसरी गुहा मात्र बंद अवस्थेत पाहायला मिळते. जेव्हा पांडव 12 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास होते तेव्हा त्यातील काही काळ त्यांनी येथे सुद्धा व्यतीत केला. त्यामुळे ही लेणी द्वापर युगात बांधली गेली आहे. बाणेर हा पुण्यातील गजबजलेला परिसर असला तरी या जागेने येथील शांतता अबाधित ठेवली आहे. सुट्टीच्या दिवशी तुम्ही या बाणेश्वर लेणीला नक्की भेट द्या. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.